खरी बातमी, शुद्ध वार्ता, फक्त kokanvarta. भाजपा कांदिवली वार्ड क्रमांक वीसच्या अध्यक्षपदी संतोष जाधव यांची नुकतीच निवड झाली आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून भाजपमध्ये कार्यरत असलेले संतोष जाधव हे प्रामाणिक, मनमिळाऊ व कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय नेतृत्व म्हणून परिचित आहेत. त्यांनी प्रत्येक काम अत्यंत निष्ठेने व जबाबदारीने पार पाडले आहे. त्यांच्या दांडग्या जनसंपर्क आणि कार्यक्षमतेमुळे त्यांची ही निवड कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण करणारी ठरली आहे. महान नेत्यांच्या जयंत्या, पुण्यतिथी, मोर्चे, आंदोलने, सत्कार समारंभ तसेच विविध सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय कार्यक्रमामध्ये संतोष जाधव यांचा नेहमीच सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यांच्या आतापर्यंतच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना वॉर्ड क्रमांक वीसच्या अध्यक्षपदी नेमण्यात आले आहे. संतोष जाधव हे माजी नगरसेवक व मंडळ अध्यक्ष बाळा तावडे यांच्या कार्यालयात जनसेवेचे कार्य सातत्याने करत आहेत. त्यांच्या अध्यक्षपदाच्या निवडीमुळे संपूर्ण कांदिवली चारकोप विभागात अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.